नमस्कार. दूरदर्शन सह्याद्रीच्या या विशेष चर्चात्मक कार्यक्रमात मी आशुतोष भालचंद्र सावे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. लष्कर दिनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते I N S Surat, I N S Nilgiri या दोन युद्धनौका आणि I N S Vagsheer या पाणबुडीचं जलावतरण झालं. भारताचं नौदल जगातल्या सामर्थ्यशाली आरमारांपैकी एक म्हणून दबदबा राखून आहे. तशातच या दोन युद्धनौका आणि एका पाणबुडीच्या समावेशानं त्याचं बळ आणखीन वाढलंय. भारत विस्तारवादी नाही तर विकासवादी भूमिकेतून काम करत असतो असं या जलावतरणाच्या वेळी पंतप्रधानांनी अधोरेखित केलं. त्यातून भारताची जागतिक दृष्टी देखील स्पष्ट झाली. या साऱ्या अनुषंगानं या युद्धनौका आणि पाणबुडीचं वैशिष्ट्य, महत्त्व यासोबतच राष्ट्रीय आणि जागतिक पातळीवर यामुळे होणारे लाभ याचा धांडोळा घेण्यासाठी नौदल विषयाचे तज्ज्ञ कॅप्टन संजय कर्वे आज आपल्या चर्चेमध्ये सहभागी झाले आहेत. नमस्कार सर, या चर्चात्मक कार्यक्रमात आपलं आपलं अगदी मनपूर्वक स्वागत.
नमस्कार. नमस्कार.
आपण आताच उल्लेख केला की लष्कर दिनाच्या दिवशी या तीन सागरी युद्धवाहनांचं जलावतरण नरेंद्र मोदींच्या हस्ते झालं. या तीन सागरी युद्धवाहनांमध्ये दोन युद्धनौका आहेत आणि एक पाणबुडी आहे.
पाणबुडी.
तर या तिन्ही सागरी युद्धवाहनांचं वैशिष्ट्य आपल्याला काय सांगता येईल, त्यांची एकंदर रचना, त्यांची कार्यक्षमता म्हणजे ते कशा प्रकारे काम करतात आणि त्यांचे एकंदर संपूर्णपणे भारतीय बनावट म्हणजे त्याच्यामध्ये किती आत्मनिर्भरता आहे आपल्या दृष्टिकोनातून.
एकोणीसशे बहात्तर साली माझगाव डॉक्सनी भारतात पहिल्यांदा एक युद्धनौका बनवली ती जी होती I N S Nilgiri. त्यावेळेला त्या युद्धनौकेचं पूर्ण डिझाईन हे आपण इंग्लंडकडून लिएंडर क्लास फ्रिगेट्स त्याचा आपण विकत घेतलेलं होतं आणि आपली जी I N S Nilgiri होती ती एक्झॅक्ट हंड्रेड पर्सेंट कॉपी होती. म्हणजे एव्हिऑनिक्स, इक्विपमेंट, इंजिन्स, रडार त्याच्यामध्ये काहीही तसूभरसुद्धा फरक नव्हता. परवा जी युद्धनौका I N S Nilgiri माननीय पंतप्रधानांनी कमिशन केलेली आहे ती पूर्णपणे भारतीय बनावटीची आहे, भारतीय डिझाईन आहे आणि त्यातलं जे काही इक्विपमेंट आहे हे सगळं भारतीय बनावटीचं आहे. म्हणजे आपण जे आत्मनिर्भर भारत किंवा मेक इन इंडिया म्हणतो त्याचं हे एक उत्तम उदाहरण आहे की आपण जागतिक दर्जाच्या बोटी किंवा जागतिक दर्जाच्या गोष्टी आपल्या देशात आपण बनवू शकतो इतर कोणाचीही मदत न घेता. I N S Nilgiri ही एक फ्रिगेट दर्जाचं युद्धनौका आहे आणि तिचा पल्ला साधारण साडेपाच ते सहा हजार सागरी मैल आहे आणि एक महिनाभर ती समुद्रात राहू शकते. ह्याच्या उलट I N S Surat जी थोडी मोठी आहे, एक सहाशे फूट लांब युद्धनौका आहे, ती डिस्ट्रॉयर किंवा विनाशिका या श्रेणीतली आहे. ती जवळजवळ पस्तीस ते चाळीस दिवस राहू शकते आणि आठ हजार मैल हा सागरी त्याचा आवाका आहे. जेव्हा मी आठ हजार मैल सागरी आवाका म्हणतो तेव्हा म्हणजे आठ हजार मैलापर्यंत त्याला अन्न, पाणी किंवा फ्युअल, तेल ह्याची काहीही गरज लागत नाही. आणि हेच जर तुम्ही आपले टँकर्स पाठवले त्यांना तर ते अजूनही वाढवता येते. वागशीर ही फ्रेंच स्कॉर्पियन डिझाईन आपल्या देशात बनवलेली आहे. जरी डिझाईन फ्रेंच असलं तरी सत्तर ते ऐंशी टक्के इक्विपमेंट हे आपल्या देशात बनवलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये एक खास गोष्ट किंवा विशेष बाब अशी आहे की ह्याच्यामध्ये डी आर डी ओ आपलं जे आहे ते ए I P म्हणजे एअर इंडियन प्रपल्शन हे मॉड्यूल बनवत आहे. ते मॉड्यूल त्याच्यामध्ये सबसिक्वेंटली ॲड करण्यात येणार आहे. त्याचा फायदा हा आहे की ही सबमरीन पंधरा ते सोळा दिवस पाण्याखाली राहू शकते. साधारणपणे कन्व्हेन्शनल सबमरीनला दर चोवीस किंवा छत्तीस तासानंतर वरती येण्याला लागतं, कारण त्याला बॅटरीज चार्ज करायला लागतात. जेव्हा समुद्र तळाच्या वरती येते सबमरीन तेव्हा रडार पिकअप हे फार सोपं असतं. त्या दृष्टीने ए I P हे एक महत्त्वाचा टप्पा आहे. आणि विशेष बाब अशी आहे की फ्रान्सकडे पण ए I P आहे इक्विपमेंट, पण आपण फ्रेंच न घेता आपल्या देशात विकसित केलेलं आहे आणि ते आपण वाघशीरमध्ये यूज करणार आहोत. आणि वाघशीरमधलं सुद्धा जे इक्विपमेंट आहे, combat management system, electronics, communication system आणि फायरिंग सिस्टम, हे सगळं आपल्या देशात विकसित केलेलं आहे.
एक सर मला प्रश्न नेहमी पडतो, ह्याच प्रश्नांतर्गत मी तुम्हाला तो विचारतोय की फ्रिगेट हा नेमका काय प्रकार काय असतो, म्हणजे युद्धनौकेचा प्रकार काय असतो?
फ्रिगेट पूर्वी जेव्हा म्हणजे हे सगळं दुसऱ्या महायुद्धाच्या काळचं नॉमेनक्लेचर आहे.
हं, हं.
Frigate is to be designated की अँटी एअरक्राफ्ट फ्रिगेट, की म्हणजे विमानांविरुद्ध लढणारी नौका, अँटी शिपिंग फ्रिगेट इतर बोटींविरुद्ध, आणि अँटी सबमरीन फ्रिगेट, डिस्ट्रॉयर म्हणजे विनाशिका, ही सगळ्या टाईपचं युद्ध करू शकायची, anti aircraft, anti shipping, anti submarine.
बरं.
काळानुरूप फ्रिगेट आणि डिस्ट्रॉयर ह्यातला फरक बराचसा कमी झालेला आहे.
अच्छा.
पण डिस्ट्रॉयर वजनाने मोठी असते, एन्ड्युरन्स जास्त असतं आणि आर्मामेंट जे कॅरी करतं ते फ्रिगेटपेक्षा भरपूर जास्त असतं.
ओके. हं, हं, हं. अच्छा.
म्हणजे केपेबिलिटी वाईज अ डिस्ट्रॉयर ही फ्रिगेटपेक्षा केव्हाही वरचढ असते.
सर, अशा प्रकारच्या तिन्ही सागरी युद्ध वाहनांचं जलावतरण एकाच वेळेला होणं हे भारतामध्ये पहिल्यांदाच घडतंय असं एक विधान पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी केलं. तर हा जो योग घडून आलेला आहे का तिघांचं एकाच वेळेला जलावतरण झालं आहे, तर या योगाचं नेमकं महत्त्व काय सांगता येईल आपल्याला? हा योग नेमकं काय सूचित करतोय?
तुम्ही जर इतिहास बघितला बहात्तरपासून तर साधारण तीन किंवा चार वर्षांनी एखाद्या नौकेचं जलावतरण व्हायचं, पाच सहा वर्षांनी कमिशनिंग व्हायचं किंवा मध्ये तीन चार वर्षानंतर आपण रशियाकडून एखादी बोट घ्यायचो जगात. त्यामुळे आपली इमेज अशी होती की हे लोक नावापुरतं ह्यांच्याकडे एक डॉकयार्ड आहे, नावापुरतं इक्विपमेंट आहे, पण ॲज अ राष्ट्र ह्यांच्यामध्ये युद्धनौका किंवा जागतिक स्तराची युद्धनौका बनण्याची क्षमता नाही आहे. एकाच वेळेला दोन युद्धनौका आणि एक सबमरीन कमिशन करून आपण जगाला दाखवून दिलेलं आहे की आम्ही एकाच वेळा तीन वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या युद्धनौका बनवू शकतो, ज्या जागतिक स्तरावर कुठल्याही देशाबरोबर मॅच करतात. म्हणजे असा या तिघां बोटींपैकी अशी एकही बोट नाही आहे की ज्याला आपण म्हणू शकतो की ही जागतिक दर्जाची नाही आहे. इक्विपमेंट घ्या, क्वालिटी ऑफ कन्स्ट्रक्शन घ्या, सगळ्या बाबतीत ह्या वरचढ आहेत.
बरोबर.
तो हा जो एक मेसेज गेलेला आहे जगभर की we are capable of doing everything what you can do and we are not dependent. आम्ही इतरांवर अवलंबून नाही. जेव्हा आम्ही म्हणतो मेक इन इंडिया किंवा आत्मनिर्भर, आम्ही खरंच आत्मनिर्भर आहोत.
बरोबर सर, हे हेच आत्मनिर्भरतेचं उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून आपलं एकंदर जे संरक्षणविषयक उत्पादन आहे ते आपण वाढवतोय, आपली संरक्षण निर्यातसुद्धा वाढते नाही का? त्याबद्दल काय सांगताय?
दहा वर्षापूर्वीचे जर तुम्ही आकडे बघितले तर आपलं निर्यात मूल्य एक साधारण सहाशे वीस ते सहाशे पन्नास कोटी होतं. मागच्या वर्षीचे जे फिगर्स आहेत ते तेवीस हजार कोटीचं आहे आणि डिफेन्स मिनिस्टरनी ऑलरेडी सांगितलं आहे त्यांचं उद्दिष्ट हे पन्नास हजार कोटीपर्यंत जाण्याचं आहे. आपल्या देशामध्ये सुद्धा आता हे लोकांना जाणवायला लागलेलं आहे की डिफेन्स एक्सपोर्ट हा एक मेजर बिझनेस ॲव्हेन्यू होऊ शकतो आणि आपली जी मानसिकता आहे की प्रायव्हेट सेक्टरलासुद्धा ह्याच्यात इन्व्हॉल्व करून घेणं महत्त्वाचं आहे. प्रायव्हेट सेक्टरसुद्धा हे आपल्या देशासाठीच काम करत आहेत, म्हणजे आपण त्यांना वगळून चालणार नाही. इतके दिवस काय होतं, पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग हेच फक्त डिफेन्समध्ये इन्व्हॉल्ड होते. आता पब्लिक सेक्टर अंडरटेकिंगला जर तुम्ही सगळा काम दिला, सगळा बोजा दिला, त्यांचा productivity is going to come down. थोडं मनुष्य स्वभाव आहे, जेव्हा तुम्हाला कॅप्टिव्ह मार्केट असतं तेव्हा तुमच्यात थोडा कॅज्युअलनेस हा येतो, हा जगात सगळीकडे आहे. पण प्रायव्हेट सेक्टरला त्यांनी ओपन केल्यापासून जर तुम्ही बघितलं असेल, I N S Vikrant जी नवीन बनवलेली आहे, जागतिक तोडाची युद्धनौका आहे.
अगदी
हे का होत आहे? कारण आपण सगळ्यांना ओपन केलेलं आहे आणि आपण जगालासुद्धा सांगतोय की I am capable of doing this, if you want buy it from me. आणि लोक विकत घेत आहेत की आता सहाशे कोटीवरून चोवीसशे कोटी हे दहा वर्षातला फरक आहे. आणि जे उद्दिष्ट आहे आपलं पन्नास हजार कोटीचं, हे काही अशक्य मुळीच नाही आहे, म्हणजे पुढच्या चार पाच वर्षात सहज शक्य आहे.
अगदी अगदी अगदी. आणि यासाठी लागणारे भाग मला वाटतं आपल्या सूक्ष्म मध्यम उद्योग जे आहेत, लघु उद्योग म्हणजे तुमचे एम एस एम ई क्षेत्र जे आहे त्याच्यातनं सुद्धा बरेचसे भाग त्याच्यातनं येत आहेत.
एम एस एम ई, बरोबर आहे.
त्याच्यामुळे त्यांचं सुद्धा एक उत्पादन क्षमता वाढते, त्यांना रोजगार मिळतोय, त्यांचं त्यांना एक उद्दिष्ट मिळतंय नाही का? एकंदर असा प्रकार आहे सगळा.
पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के ज्या गोष्टी या बोटींवरती किंवा पाणबुडीवरती आहेत त्या आपल्या देशात बनवलेल्या आहेत.
बरोबर.
आता या देशात बनवल्या आहेत म्हणजे Larsen and Toubro, Bharat Electricals, Bharat Heavy Electricals, you know Bharat Dynamics Limited आणि ह्या कंपन्यासुद्धा इतर छोट्या कंपन्यांना आउटसोर्स करतात.
अगदी.
ज्याप्रमाणे तुम्ही म्हणालात की हा रोजगार निर्मिती फक्त या डॉक्समध्ये नाही आहे, ह्याच्यामुळे सगळीकडेच रोजगार निर्मिती होती आहे. म्हणजे अगदी प्लॅस्टिक इंडस्ट्रीपासून तुम्ही कटलरी इंडस्ट्री म्हणाल तिथपर्यंत सगळीकडे रोजगार निर्मिती होती आहे. म्हणजे हा एक भाग जनरली लोकांच्या लक्षात येत नाही. लोकांना वाटतं अरे एक तुम्ही बोट बांधताय, एक पाणबुडी बांधताय, त्यात फक्त डॉकवाल्यांचाच फायदा आहे, असं नाही आहे. आपण सगळीकडून भाग घेतोय, प्रत्येक वेगळ्या वेगळ्या गोष्टी लागतात आणि तुम्ही म्हणाल्याप्रमाणे एम एस एम ईला सुद्धा हे मिळतं आहे आणि एम्प्लॉयमेंट is increasing आणि ओव्हरऑल इकॉनॉमीसाठी this is a very good thing to happen.
अगदी. बरोबर. बरोबर. एकंदर आपण आता मगाशी चर्चा केली का हे हा जो योग आहे हा एकत्र जुळून आलाय का तिघांचंही जलावतरण एकत्र झालंय. बरं, ते होत असताना आपली नेमकी भूमिका अशी नाही आहे फक्त आपलं आपली ताकद दाखवून देणं किंवा दुसऱ्यावरती द दबाव किंवा दडपण निर्माण करणं. पंतप्रधान नरेंद्र मोदी सुद्धा असं म्हणाले की भारत विस्तारवादी भूमिकेतून नाही तर विकासवादी भूमिकेतून कार्य करत असतो. तर एकंदर ही नेमकी भूमिका आपली काय आहे? म्हणजे आता ही जी तीन जलावतरण आपण बघितली त्यांच्या अनुषंगाने आणि एकंदरच आपल्या सामर्थ्याच्या दृष्टिकोनातून.
बऱ्याच लोकांचं म्हणणं असं आहे की या दोन युद्धनौका आणि एक पाणबुडी यांचं जलावतरण करून भारत आपलं सामरिक सामर्थ्य दाखवतो आहे. तसं नाही आहे.
अगदी.
आपण काय करतोय, आपण एका वेगळ्या भाषेत सांगायचं तर आपण आपलं टेक्नॉलॉजिकल आणि इकॉनॉमिक माईट हे जगाला दाखवतोय की we are at par with the world on manufacturing the best quality of stuff, be it spacecraft जे मंगळवर जात आहे किंवा चंद्रावर जात आहे, be a warship which is a highly complex machine, be a submarine.
बरोबर.
त्या तुम्ही आमच्याकडून जर काही आयात कराल तर तुम्ही खात्री बाळगा की ते अत्यंत उच्च दर्जाचं असेल, जागतिक दर्जाचं असेल आणि कमी किमतीत तुम्हाला मिळेल. म्हणजे हा जो संदेश लोकांना त्यांनी पाठवलेला आहे की युद्धनौकेचं किंवा पाणबुडीचं जलावतरण हा एक वेगळा भाग झाला, पण त्यातून जो मेसेज ॲक्च्युली जातो आहे हा एक इकॉनॉमिक मेसेज जातो आहे आणि तुमच्या देशाचं जे स्टँडिंग आहे, टेक्नॉलॉजिकल स्टँडिंग जे आहे ते जगाला तुम्ही कळताय की today technologically I am far advanced or as advanced as any other nation.
अगदी. भारतीय नौदलाच्या या क्षमता वाढीमध्ये एकंदर सायबर सुरक्षा किंवा आपण आता सध्या जे हल्ली जे युग म्हणतो आपण की कृत्रिम बुद्धिमत्ता, आर्टिफिशियल इंटेलिजन्स ए आय, याची नेमकी काय भूमिका आहे? म्हणजे हे कसं बजावतं एकंदर भूमिका, योगदान काय आहे त्याचं?
आपल्या सैन्य दलामध्ये एक साधारण आठ ते दहा वर्षापूर्वीच लोकांना सायबर सुरक्षा ह्याच्याबद्दल विचार करणं सुरू झालं होतं. नेव्हीमध्ये सायबर सुरक्षेचा एक वेगळा डिपार्टमेंट आहे आणि ज्याचा प्रमुख हा एक रिअर ॲडमिरल दर्जाचा अधिकारी आहे आणि त्याच्या हाताखाली बरेच अधिकारी आहेत जे सायबर सुरक्षेत अत्यंत प्रगत तंत्रज्ञान वापरत आहेत.
बरं. अच्छा.
आपल्याकडे ज्या कॉम्बॅट मॅनेजमेंट सिस्टम्स आहेत की नेव्हीमध्ये असो, एअरफोर्स असो, आर्मी असो किंवा कोस्टगार्ड असो, प्रगत जेव्हा तुम्ही तंत्रज्ञान वापरता तेव्हा हॅक होण्याची शक्यता तेवढीच आहे. तर हे ओळखूनच तिन्ही सैन्य दलांनी सायबर सिक्युरिटी आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स या दोन्ही गोष्टीवर भर दिलेला आहे. फक्त काय आहे, या गोष्टी जर तुम्ही पब्लिसाईज केल्या तर त्याचा एवढा इम्पॅक्ट होत नाही. एक मिराज टू थाउजंड किंवा रॅफेलचं फ्लायपास्ट किंवा बोटींचं स्टीम पास्टचं जेवढं इम्प्रेशन लोकांवर होतं, ते जर तुम्ही सांगितलं की माझं सायबर सिक्युरिटी सेल आहे आणि मी दोन हजार हल्ले परतवून लावले, तर सामान्य माणसाला स्पष्ट शब्दात सांगायचं तर त्याचा काही फरक पडत नाही, तो म्हणतो त्याच्यात एवढं मोठं काय.
अगदी
पण तिन्ही सैन्य दलं तिघांनाही माहिती आहे की हे अत्यंत महत्त्वाचा भाग आहे पुढच्या सामरिक युद्धामध्ये. त्यामुळे सायबर सिक्युरिटी आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स या दोन्ही गोष्टींवर तिन्ही सैन्य दलांचं पूर्णपणे लक्ष केंद्रित आहे आणि it is a high priority item.
अगदी. म्हणजे हे सगळं आपलं नौदलाचं सामर्थ्य वाढवत असताना आपली काही एक उद्दिष्ट आहेत, म्हणजे आपण एक उद्दिष्ट समोर ठेवले आहेत, काही ध्येय ठेवलेली आहेत. त्याच्यामधलं एक ध्येय म्हणजे की जे हिंद महासागर क्षेत्र आहे ते, नंतर हिंद प्रशांत महासागर क्षेत्र आहे ज्याला आपण इंडो पॅसिफिक रिजन असं म्हणतो सागरातलं, या दोन्ही क्षेत्रांमध्ये एकंदर सुरक्षितता वाढावी, शांतता वाढीस लागावी, ही दोन्ही क्षेत्र समृद्ध व्हावीत, ती मुक्त असावीत, सर्वसमावेशक असावीत, समृद्ध असावीत, असं आपलं उद्दिष्ट आहे.
बरोबर आहे.
तर हे उद्दिष्ट गाठण्यामध्ये आता ही जी सध्याची तीन जलावतरणं आहेत ती आणि एकंदर आपलं वाढतं भारतीय नौदलाचं सामर्थ्य हे नेमकं काय योगदान देऊ शकतात?
स्वातंत्र्याच्या वेळचं तुम्ही जर आपल्या त्या काळचं जे गव्हर्मेंट होतं त्यांचं ब्रीद वाक्य होतं, to be secure on land you need to be supreme at sea. एक साधं सरळ सोपं वाक्य, पण त्याच्यात अत्यंत गर्भित अर्थ आहे. Why do you need to be supreme at sea? आपला नव्वद टक्के व्यापार हा समुद्रावरून असतो आणि त्यातला सुद्धा या नव्वद टक्क्यातला नव्वद टक्के व्यापार हा Indian Ocean, Pacific, Malacca Strait आणि गल्फ ऑफ मोड या ठिकाणाहून जातो.
हम्म, हम्म.
तुमचा जर सागरी व्यापार सुरक्षित दृष्टीने जायला पाहिजे तर it has to be protected. आणि ही मदत आपण कुणाकडून मागणार? इतर देशांकडून तर मागणं शक्य नाही आहे.
अगदी.
आपणच ती मदत देणं भाग आहे. आणि तिथे भारतीय नौसेना हे एक अत्यंत महत्त्वाचं कार्य करतं आहे, जे तीस वर्षापूर्वी की वीस वर्षापूर्वी शक्य नव्हतं. आज या घटकेला जर तुम्ही बघितलं तर अटलांटिक महासागरात भारतीय नौदलाचं बोट आहे, प्रशांत महासागरात आहे, भारतीय इंडियन ओशनमध्ये तर आहेच आहे, Gulf of Aden, Malacca Strait, या प्रत्येक ठिकाणी भारतीय नौदल तुम्हाला दिसेल. आणि कुठलीही मर्चंट वेसल ज्या जाते भारतीय फ्लॅग घेऊन, कितीही नाही म्हटलं तरी it is a matter of confidence की जे तुम्ही बघता की एक भारतीय युद्धनौका आसपास आहे. आणि ट्रेडसाठी जर तुम्ही ट्रेड बंद केला तर तुमच्या देशाचा अर्थव्यवस्थेवर परिणाम होईल. तर जेव्हा आपण म्हणतो की you require a strong navy for strong economy, हे डायरेक्टली लिंक्ड आहे की प्रशांत महासागरामध्ये किंवा भारतीय ह्याच्यामध्ये की भारतीय नौदल का पाहिजे, तर आपला जो ट्रेड आहे, आपला जो व्यापार आहे, समुद्री व्यापार, त्याच्या सुरक्षिततेसाठी आणि तो वाढवण्यासाठी हे गरजेचं आहे. आणि त्या दृष्टीने आता भारतीय नौदलाची वाटचाल सुरू आहे की आपला जो पॉलिसी प्लॅनिंग आहे त्याचा बेसिक कन्सेप्ट असा आहे, जगात कुठेही इंडियन फ्लॅगला, जेव्हा मी म्हणतो इंडियन फ्लॅग म्हणजे भारतीय नागरिक जगाच्या पाठीवर कुठेही जरी असला किंवा भारतीय बोट जगाच्या पाठीवर कुठेही जरी असला, त्यांनी जर मदतीची हाक दिली तर भारतीय नौदल हे तिथे लवकरात लवकर पोहोचता आलंच पाहिजे. त्या दृष्टीने भारतीय नौदल कार्यरत आहे. आणि हे तुम्ही आत्ताच्या मध्ये जे ह्याच्यामध्ये झालं, सुएझ कॅनल किंवा गल्फ ह्याच्यामध्ये युक्रेन युद्धात उघ हे सुरू झाल्याबरोबर भारतीय नौदलाच्या बोटी तिथे होत्या आणि आपण लोकांना बाहेर काढले आणि त्याला आपण असा विचार केला नाही आहे की हा भारतीय नागरिक नाही आहे किंवा हा भारतीय नागरिक आहे, हा चिनी नागरिक आहे. ज्या लोकांना गरज होती आपण त्या सगळ्या लोकांना मदत केली आहे. ह्याचा दुसरा फरक असा पडतो की जे लिटोरल नेशन्स आहेत इंडियन ओशनच्या आजूबाजूचे, त्यांना आपल्याबद्दल कॉन्फिडन्स यायला लागतो की अरे उद्या जर गरज पडली तर भारत आपल्या मदतीसाठी येऊ शकतो. हे एक आपल्या देशाच्या दृष्टीने अत्यंत मेजर अचिव्हमेंट आहे जे मोदीजी अधोरेखित करत होते की आमची विस्तारवादी भूमिका नाही आहे.
एक राजनैतिकदृष्ट्या त्याला त्याच्याकडे कसं बघता येईल? म्हणजे चीनचं अस्तित्व तिकडे वाढत आहे किंवा चीनचा एक दबाव वाढत असतो इतर देशांवरती, भारतावरती दबाव आणण्याचा प्रयत्न असतो, त्या अनुषंगाने ते काय म्हणता येईल आपल्याला?
राजनैतिक दृष्टीने सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण इतके दिवस मलाका स्ट्रेट किंवा या सगळ्या ठिकाणी चीनी नौदलाच्या बोटी सगळीकडे हिंडत होत्या. साहजिकच हे जे छोटे छोटे देश आहेत, मलेशिया म्हणा, इंडोनेशिया म्हणा, कोणीही जर मदत मागायची वेळ आली तर चीनकडे साहजिक बघणार, कारण आपलं जे तिथे प्रेझन्स होतं हे नगण्य होतं. कधीतरी एखाद दुसरी बोट गुडविल व्हिजिट किंवा ह्याला जायची.
बरोबर.
त्या दृष्टीने तुम्हाला जर पॉलिटिकल इम्पॅक्ट करायचा असेल, म्हणजे आपण काय म्हणतो नेव्हीमध्ये विषय फ्लॅग शोईंग, गुडविल व्हिजिट, ही गुडविल व्हिजिट किंवा फ्लॅग शोईंग नसून त्या देशातल्या लोकांना किंवा तिथल्या राजनैतिक लोकांना एक मेसेज देतं की तुम्हाला गरज पडली तर आम्ही तुमच्या मदतीला येऊ शकतो. आणि त्याचा इम्पॅक्ट भरपूर होतो की आता कोणालाही असं वाटतं की आपण चीनकडे का जावं. लोकांना माहिती आहे चीनचे जरी मदत करत असले तरी विस्तारवादी भूमिका आहे. आफ्रिकेत त्यांनी जी बंदरं बांधलेली आहेत किंवा श्रीलंकेत जे बंदर बांधलेलं आहे, प्रत्येक देश म्हणतो की चीननी आम्हाला कर्जाच्या जाळ्यात अडकवलेलं आहे, त्याचा बरोबर आपण आता फायदा करून घेत आहोत. सांगतोय की आम्ही मदत करणार आहोत, आम्ही काय तुम्हाला कर्जाच्या जाळ्यात अडकवणार नाही, आम्हाला फक्त तुमच्याबरोबर मैत्री हवी आहे, जे कुठल्याही देशाला सध्या आवडतं आहे आणि ते आपल्या देशाचं उद्दिष्ट आहे.
अगदी सर, कुठल्याही प्रकारचा दहशतवाद हा जमिनीवरचा दहशतवाद जरी असला तरी त्याला खतपाणी हे समुद्रातून मिळू शकतं किंवा त्याचे मार्ग जे आहेत, त्याचे माध्यमं जे आहेत ती समुद्रातून उपलब्ध होतात. तर हा एकंदर सर्व प्रकारचा दहशतवाद, समुद्रामध्ये जी चाचेगिरी चालते, लुटमार आपण ज्याला म्हणतो ती, त्यानंतर मग शस्त्र आणि अंमली पदार्थांची तस्करी होते समुद्रमार्गाने, तर या सगळ्यावरती नियंत्रण मिळवण्यासाठी आपलं जे आता हे वाढतं भारतीय नौदलाचं सामर्थ्य आहे, आता ही तीन जलावतरणं झालेली आहेत, या तीन सागरी युद्ध वाहनं आपल्याकडे आता ताफ्यामध्ये नव्याने आलेली आहेत, ते कशा प्रकारे योगदान देऊ शकतील या गोष्टींवरती नियंत्रण आणण्यासाठी?
आपला एक साडेसात हजार किलोमीटरची किनारपट्टी आहे आणि त्याचं रक्षण कोस्टगार्ड करते आहे.
बरोबर
कोस्टगार्डच्या बोटी आणि विमानं कायम पेट्रोलिंग करत असतात आणि दोनशे मैलाच्या पलीकडे भारतीय नौदलाच्या बोटी आणखीन विमानं ही आहेत. काही दिवसांपूर्वी तुम्हाला आठवत असेल, काही महिन्यांपूर्वी दोन परदेशी बोटींनी भारतीय नौदलाची मदत मागितली ती, कारण त्यांच्या ह्याच्यावर बोटीवर चाचे घुसले ते आणि त्या शिपमधल्या लोकांना त्यांनी ओलीस धरलेले होते.
बरोबर
तेव्हा आपल्या या बोटी त्यांच्या मदतीला जाऊन आल्या. आता मुख्य फरक असा आहे की सध्याच्या घटकेला गव्हर्मेंटनी आपल्याला ते फ्रीडम दिलं आहे की त्या बोटीवरचा जो कॅप्टन असेल की he needs to take a decision keeping in mind the national interest. म्हणजे त्याला प्रत्येक गोष्टीसाठी दिल्लीला विचारा, मुंबईला विचारा, ह्याला विचारा, हे करण्याची गरज नाही आहे. कारण पूर्वी काय व्हायचं, या सगळ्या विचारण्यामध्ये जे कार्य व्हायचं ते ऑलरेडी होऊन गेलेलं असायचं. ज्या चाच्याला लुटायचं असायची बोट किंवा तस्करी करायची असायची ते संपूर्ण झालेलं असायचं, मग परवानगी येऊन त्याचा काही उपयोग नसायचा. वेराज आता जो फ्रीडम दिलेला आहे गव्हर्मेंटनी की you are an fighting arm of the nation and you are required to look after the security not only us, our friendly nations also. म्हणजे जे आपण म्हणतो वसुधैव कुटुंबकम, की navy is a arm which actually signifies Vasudhaiva Kutumbakam, की we are there for everyone.
बरोबर बरोबर सर, भारतीय नौदलाच्या वाढत्या सामर्थ्यामुळे एकंदर जगभरात ज्या घडामोडी होत असतात, म्हणजे आपण म्हणतो की आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय मालसुरक्षा म्हणा किंवा जीवित सुरक्षा म्हणा किंवा सागरी आणि जमिनीवरचं बचाव कार्य म्हणा, तर याच्यामध्ये भारत एक जागतिक आघाडी मिळवतोय. संपूर्ण जग भारताकडे एक विश्वासू राष्ट्र म्हणून बघतंय, भारताकडनं त्यांच्या काहीतरी अपेक्षा आहेत, विशेष करून ग्लोबल साऊथ नेशन्स जे आहेत, विकसनशील जे देश आहेत दक्षिण गोलार्धातले किंवा संपूर्ण जगातले, तर हे भारताकडे एक विश्वासार्ह साथीदार म्हणून बघतात, एक जबाबदार साथीदार म्हणून बघतात. तर याबद्दल काय सांगता येईल?
सुरुवातीपासून आपला जो कल राहिलेला आहे की सगळ्या देशांना एकत्र घेऊन गेलं पाहिजे, पण आपल्याकडे त्यावेळेला सागरी सामर्थ्य नव्हतं. आता तुम्ही जर एखाद्याकडे मैत्रीपूर्ण हात पुढे करता तर त्याला ही खात्री वाटली पाहिजे की हा देश माझ्या मदतीला येऊ शकतो. नुसतंच युद्ध नाही, बरेच वेळेला बचाव कार्यासाठी, जसं सुनामीच्या वेळेला तुम्ही बघितलं, आपल्या देशात सुद्धा सुनामीत प्रचंड नुकसान झालं होतं, पण आपल्या ज्या बोटी होत्या त्या आसपासच्या सगळ्या देशात मदत करायला गेलेल्या होत्या, तिथल्या लोकांच्या मदतीसाठी गेल्या होत्या.
बरोबर
त्यावेळेला आपण असं काही म्हटलं नव्हतं की नाही भारतीय नौसेना भारतासाठी आहे. त्यावेळेला आपल्या देशाने हा निर्णय घेतला होता की ज्यांना ज्यांना गरज आहे आणि ज्यांना आपण मदत पुरवू शकतो तिथे आपण गेलंच पाहिजे. म्हणून आत्ताची जी आपली एकूण संख्या आहे साधारण दीडशे बोटींची, ती आपल्याला वाढवून एक दोनशे ते दोनशे पंचवीस हा गव्हर्मेंटचा प्लॅन आहे आणि तो एक साधारण पुढच्या पाच ते दहा वर्षात होईल, कारण पन्नास बोटी ऑलरेडी अंडर कन्स्ट्रक्शन आहेत भारतात वेगवेगळ्या ठिकाणी, पब्लिक सेक्टरमध्ये, प्रायव्हेट सेक्टर्समध्ये आणि विदेशातसुद्धा.
बरोबर बरोबर. आपत्ती सुरक्षा व्यवस्थापन एकंदर जे आहे त्याच्यामध्ये सुद्धा ह्या तीन जलावतरणांचा काही विशेषत्वाने फायदा होऊ शकतो का? काही त्याचं वेगळं वैशिष्ट्य आहे?
या तिन्ही बोटीचा मी तुम्हाला पल्ला सांगितला, आठ हजार मैल, सहा हजार मैल, सात हजार मैल, आणि ह्यांचा वेग आहे, वेग ह्यांचा साधारण तीस ते पस्तीस सागरी मैल. आता तीस ते पस्तीस सागरी मैल म्हणजे रस्त्यावरचं साधारण पंचेचाळीस ते पन्नास किलोमीटर. तर आपल्याला वाटेल पन्नास किलोमीटर हा काय वेग झाला, पण समुद्रात पन्नास किलोमीटर हा अफाट वेग आहे की या बोटी कुठल्याही ठिकाणी जेवढ्या लवकर जाता येईल तेवढ्या लवकर पोचू शकतात आणि ह्यांच्याकडे सगळी साधनसामग्री आहे की ते तुम्हाला कुठल्याही परिस्थितीत मदत करू शकतात.
बरोबर बरोबर,
म्हणजे इन्सर्जन्सी असो, चाचेगिरी असो ऑर रिलीफ, कारण या दोन्ही बोटी हेलिकॉप्टर्स दोन्ही बोटींमध्ये आहेत.
अगदी
चेतक घेऊन जाऊ शकतात, ए एल एच घेऊन जाऊ शकतात, सीकिंग फॉर्टी टू ब्रावो घेऊन जाऊ शकतात, जे नवीन हेलिकॉप्टर आलं आहे एम एच सिक्स्टी ते पण ते घेऊन जाऊ शकतात. त्यामुळे सगळ्याच दृष्टीने यात बोटी परिपूर्ण आहेत आणि यांचा पल्ला भरपूर लांबचा आहे.
अगदी. जागतिक सुरक्षा, जागतिक अर्थव्यवस्था या ज्या एकंदर घटना आहेत आणि वेगाने बदलणारी भूराजकीय परिस्थिती की आपण समीकरणं म्हणतो देशादेशांमधली, तर यांना एक दिशा देण्याचं सामर्थ्य भारताच्या वाढत्या नौदल सामर्थ्यामध्ये आहे, कारण भारताकडे सागरी सामर्थ्य आहे तेवढं, असं पंतप्रधानांनी एक म्हटलेलं आहे, त्यांचं वक्तव्य आहे. तर या सामर्थ्याच्या माध्यमातून ही दिशा आपण कशाप्रकारे देऊ शकतो, त्याच्यामध्ये आपण नेमकी भूमिका कशाप्रकारे वठवू शकतो आजसुद्धा आणि येणाऱ्या भविष्यात सुद्धा?
फ्लॅग शोईंग हा जो प्रकार किंवा गुडविल व्हिजिट आपण हा जो प्रकार म्हणतो, आता साधं उदाहरण द्यायचं, पूर्वी भारतीय नौदलाच्या विनाशिका किंवा कुठलीही इतर युद्धनौका हवाई बेटांवर कधीही गेलेली नव्हती.
अच्छा,
आता जर तुम्ही बघितलं तर भारतीय विनाशिका ऑस्ट्रेलियात असते, न्यूझीलंडला आहे, हवाई बेटांवरती आहे. जेव्हा तुमच्या विनाशिका किंवा युद्धनौका अशा देशांमध्ये असतात तेव्हा एक सरळ सरळ मेसेज जगभर जातो की या देशाचा जे सामर्थ्य आहे, त्यांचा जो पल्ला आहे तो इथपर्यंत आहे. उद्या जर गरज पडली तर हा देश पुढे जाऊ शकतो. आणि हा इथपर्यंत पल्ला का आला आहे तर इकॉनॉमिक माईट आहे. Economic might and military might always go hand in hand. तुम्ही जगातल्या कुठल्याही प्रगत राष्ट्राकडे बघा, चीन असो, रशिया असो, अमेरिका असो, when we or Korea, when we say economic might, their military might for their nation is equally good. So आपल्याला जर उद्या इकॉनॉमिक माईट व्हायचं असेल, जो आपला रस्ता आहे त्याच्यासाठी नौदल हे अत्यंत गरजेचं आहे. आणि ते पंतप्रधानांनी अधोरेखित केलेलं आहे की पुढे जाण्यासाठी नौदल is a tool की जगभर कळण्यासाठी की we are capable of reaching anywhere for anything.
अगदी. सर, एक असं म्हटलं जातं की ज्याची समुद्रावरती सत्ता तो संपूर्ण जगावरती राज्य गाजवू शकतो. आणि ह्याच अनुषंगाने पूर्वीच्या काळी म्हणजे इतिहास आपण बघतो की फ्रेंच, डच, पोर्तुगीज, इंग्रज यांनी जगभरात आपले संपूर्ण पाय पसरवले आणि त्यांचा हाच धोका लक्षात घेऊन शिवाजी महाराजांनी, छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या स्वराज्य निर्मितीमध्ये आरमारसुद्धा उभारून घेतलं. त्यांनी त्या पद्धतीने जलदुर्गांची बांधणी केली आणि मला वाटतं हेच जे धोरण होतं त्या धोरणाची पुनरावृत्ती आज होते आणि ही अत्यंत चांगली गोष्ट आहे आपल्या सर्वांसाठी, फक्त भारतासाठी नाही तर जगासाठी सुद्धा. कारण भारताचा आपण मगाशी म्हटलं तसं विकासवादी दृष्टिकोन आहे, विस्तारवादी नाही. त्याच्यामुळे आपण जे जे काही करणार आहोत, आपलं सामर्थ्य जर वाढत असेल तर ते जगाच्या शांततेसाठी आहे, कल्याणासाठी आहे, कोणावरती आक्रमण करण्यासाठी नाही, कोणावरती दबाव आणण्यासाठी नाही. आणि सर्वसामान्य लोकांमध्ये सुद्धा एक असा समज असतो की या सगळ्या गोष्टींवरती विनाकारण खर्च का करायचा, तर त्याचं उत्तर मला वाटतं आजच्या मुलाखतीतून मिळतं. कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणतात त्याचप्रमाणे आपल्या अध्यात्माचं मुख्य जे बेसिक सूत्र आहे, मूलभूत सूत्र आहे, तो म्हणजे सेवाभाव आहे. आणि आपला हा जागतिक सेवाभाव म्हणा किंवा आपल्या देशातला सेवाभाव वाढवण्यासाठी या सगळ्या गोष्टींचा वापर, या गोष्टींचा उपयोग आपल्याला होणार आहे. त्याच्यामुळे ही गुंतवणूकसुद्धा वावगी नाही किंवा निष्फळ नाही आहे. आज आपण आमच्या या कार्यक्रमामध्ये आलात आणि खूप छान माहिती दिली, खूप छान चर्चा केली, आपले अगदी मनपूर्वक आभार.
धन्यवाद.
या मग कार्यक्रम इथेच संपला. तेव्हा पुन्हा भेटूयात नव्या मुद्द्यासह पुढील भागात. नमस्कार.
झालं ना?